नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली पाच हजार तीनशे एकतीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा आवक आलेली तेरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली पंधरा हजार दोन क्विंटलची, किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर आहे सोळाशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे सहासष्ट रुपये. बाजार समिती कल्याण जात आहे नंबर एक, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर आहे सोळाशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली दोन हजार दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी, आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.